हॅलो, नमस्ते. माझं नाव आहे सायली. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजपासून मी माझं डेली व्लॉग चालू करते. मी रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा माझा यूट्यूबचा पहिलाच व्हिडिओ आहे, मला एडिटिंग जमत नाही, तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसं एडिट करायचा, थंबनेल कसं, ते पोस्टर कसं बनवायचं. ॲक्च्युली मला आत्ता पण खूप भीती वाटते कॅमेऱ्यामध्ये बोलताना. एवढे दिवस झाले मी रोज म्हणते मला व्हिडिओ बनवायचा बनवायचा, पण माझी डेअरिंग होत नव्हती. आज खूप डेअरिंग करून मी व्हिडिओ बनवला आहे. प्लीज मला सांगा व्हिडिओ कसा झाला आहे, काय काय चुका आहेत त्या मला सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मी माझ्या चुका इम्प्रूव्ह करेल आणि त्याच्यापेक्षा छान व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला कसले व्हिडिओ बघायला आवडतील, कोणत्या टाईपचे, ते पण मला सांगा, म्हणजे मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवेल. मी हाऊसवाईफ पण आहे आणि मी मेकअप आर्टिस्ट पण आहे, पण सध्या रिसेंटली मी घरीच असते, कारण माझी छोटी मुलगी खूप लहान आहे, त्यामुळे मला घरीच राहावं लागतं. आणि मी डेली रुटीन तर शेअर करणारच आहे उद्यापासून तुमच्यासोबत. सो मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बस. Thank you, thanks for watching, bye.